सात घरफोड्यांनंतर पोलीस अलर्ट, बाहेरगावी गेल्यास तळोदा पोलिसांशी संपर्क ठेवावा. तळोदा शहरात गेल्या काही दिवसांपासून घरफोड्यांचा घटना सातत्याने घडत आहेत. सलग 7 ठिकाणी घरफोड्या झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनही सजग झाले आहे. वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी तळोदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी नागरिकांना आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे.
मी पोलीस निरीक्षक राजन लक्ष्मी गणेश मोरे, तळोदा पोलीस ठाणे, सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करतो की आमच्या जिल्ह्याचे लोकप्रिय व शिस्तप्रिय व कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय श्रवण दत्त सर यांच्या सूचनाप्रमाणे सर्व नागरिकांना जाहीर आवाहन आहे की गावी जाताना कुलूप व्यवस्थित लावा, त्यानंतर बाहेरचे लाईट चालू ठेवा, शक्यतोवर शेजारच्याला सांगून जावा आणि पोलीस स्टेशनला जर माहिती दिली तर आपल्या एरियामध्ये आवर्जून रात्र गस्तीचे वाहनं गस्त करतील आणि आम्हाला कळेल की कुठल्या एरियाचे लोक गावी गेलेले आणि कुठल्या एरियाचे घरं बंद आहेत. त्याप्रमाणे आपण जे मौल्यवान वस्तू असते, त्याच्यानंतर कॅश वगैरे असते, हे स्वतः बँकेच्या लॉकरमध्ये ठेवा किंवा स्वतः सोबत घेऊन जावा, जेणेकरून अशी अप्रिय घटना घडली तर चोरांच्या किंवा हे घरफोडी करणारे जेवढे बी गुन्हेगार आहेत त्यांच्या हाती काही लागणार नाही. जेवढ्या बी चोऱ्या झालेल्या आहेत त्यांच्या आम्ही कसोशीने शोध घेत आहोत आणि 100% आम्ही उघडकीस आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढंच मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.